नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. दुष्काळी भागामध्ये सफरचंद आणि हिरवी वेलची यासारख्या पिकांची लागवड करणे आव्हानात्मक असू शकतं, परंतु योग्य व्यवस्थापनाने ते शक्य आहे, हे लेंगरेत सिद्ध झाले. येथील शकील शेख यांनी आपल्या शेतात सफरचंद, वेलची यासह विविध प्रकारची झाडे फुलवली आहेत. सफरचंदासाठी थंड हवामान आणि पाण्याची उपलब्धता आवश्यक आहे, तर वेलचीला जास्त आर्द्रता आणि छायादार वातावरण लागतं. या दोन्ही पिकांसाठी विशेष काळजी घेणे आवश्यक असतं. असे असताना आपल्या घराच्या बाजूला ही वेगळी झाडे लावून त्याचा चांगला प्रयोग या ठिकाणी करण्यात आलाय. शकील शेख यांना वृक्ष लागवड आणि संगोपनाची मोठी आवड आहे. या आवडीतून त्यांनी आपल्या घराच्या परिसरात वेळोवेळी फळाच्या झाडांची लागवड केली आहे. खाऊचे पान, नारळ, आंबे, जायफळ, सफरचंद, हिरवी वेलची अशी अनेक झाडे त्यांनी लावली आहेत. सफरचंद फळांनी फुललाय तर हिरव्या वेलचीच्या वेलाला फळांच्या प्रक्रिया सुरू झाल्या आहेत. हवामानाचा अंदाज घेत सुरुवातीला एक रोप आणून त्याची जपणूक केली आहे. शकील शेख यांच्या फळांची रोपे लावून वाढवलेला उपक्रम भविष्यात भागात सफरचंद व वेलची पिके घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी नक्कीच आदर्श ठरेल. याकूब शिकलगार, 7 STAR News, Lengare.